पाकिस्तानसोबत वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर मोदी सरकारनं सात मे रोजी देशव्यापी मॉक ड्रिल करण्याचे आदेश दिले आहेत. देशातील एकूण दोनशे चव्वेचाळीस जिल्ह्यांमध्ये मॉक ड्रिल करण्याचे निर्देश केंद्र सरकारनं दिलेले आहेत. या मॉक ड्रिलमध्ये नागरिकांना शत्रू देशाच्या हल्ल्यापासून कसा स्वतःचा बचाव करायचा याचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. महाराष्ट्रामधील सोळा जिल्ह्यांमध्ये मॉक ड्रिल करण्यात येणार आहे. यामध्ये रायगडच्या उरण येथे देखील उद्या मॉक ड्रिल करण्यात येणार आहे. त्यासाठी प्रशासकीय यंत्रणा कामाला लागलेली आहे. उरणच्या एन आय शाळेमध्ये उद्या सायंकाळी चार वाजता मॉक ड्रिल करण्यात येणार आहे. तर नागरिकांनी घाबरून न जाता अफवांवर विश्वास ठेवू नका असं आवाहन उरणचे तहसीलदार डॉक्टर उद्धव कदम यांनी केलं आहे.
केंद्रीय गृह विभागाच्या एक गाईडलाईन्स आहे, त्याच्या अंतर्गत आपल्याला एक मॉक ड्रिलचा अभ्यास उद्या करायचा आहे. त्याच्या अंतर्गत उद्या उरणमध्ये सात तारखेला म्हणजे उद्या चार वाजता आपलं एन आय हायस्कूल आहे, त्या ठिकाणी आपण मॉक ड्रिल करणार आहोत. तसंच आपले जे काही एड मेसेज येणार आहे, संचालक जे आहे नागरी संरक्षण दल त्यांच्यामार्फत आपल्याला एक मेसेज येणार आहे. ते मेसेज आल्यानंतर आपले आठ ठिकाणी उरणमध्ये आठ ठिकाणी सायरन आपण लावलेले आहे. ते सायरन कमी जास्त आवाजामध्ये दोन मिनिटं त्या ठिकाणी वाजणार आहे. सायरनची पोझिशन आहे, एक तहसील ऑफिसमध्ये आहे, ओ एन जी सी कॉलनीमध्ये आहे, एक ग्रुप ग्रामपंचायत चांदेमध्ये आहे, जी टी पी एस कंपनीमध्ये आहे, Bokadvira, Balmer lorry, Bhendkhal, all cargo company, Koparoli, bulk gate company Mora अशा ठिकाणी सायरन हे दोन मिनिटं वाजणार आहे. सायरन म्हणजे एक सूचना असते, त्याच्या अंतर्गत नागरिकांनी सावध व्हायचं आहे. त्याच्यामध्ये सावध झाल्यानंतर आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी आपल्या सुरक्षित स्थळी आपण आपण त्या ठिकाणी आपलं सुरक्षित स्थळी आपण जायचं आहे. आणि त्यावेळेस अशा कंडिशन असेल त्यावेळेस आपल्यासोबत पाण्याचा साठा, काही ड्रायफ्रुट्स हे नागरिकांनी घ्यायचे आहे. हे फक्त मॉकड्रिल आहे, कुठल्याही अफवावर नागरिकांनी विश्वास ठेवायचा नाही. मॉकड्रिल फक्त मॉकड्रिल असतं, त्याच्यामध्ये कुठल्याही अफवा किंवा काही याला बळी पडायचं नाही. मॉकड्रिलची वेळ ठरलेली आहे, टाईम ठरलेला आहे, अशा रीतीने आपल्याला हे मॉकड्रिल करायचं आहे. त्याच्यानंतर अंधार पडल्यानंतर संध्याकाळी समजा साडेसहा सात वाजता आपण एक पाच मिनिटासाठी ब्लॅकआउट करणार आहे. ब्लॅकआउट म्हणजे प्रकाश व्यवस्था बंद करणार आहोत, पण ते काही ठराविक बिल्डिंगमध्येच करणार आहोत, पूर्ण उरण तालुक्यात करणार नाही आहोत. अशा सूचना संचालक नागरी संरक्षण दलातर्फे आपल्याला आलेले आहे. धन्यवाद. मॉकड्रिलचा उद्देश संभाव्य जर युद्ध परिस्थिती निर्माण झाली तर नागरिकांनी त्या परिस्थितीमध्ये काय करायला पाहिजे, काय उपाययोजना करायला पाहिजे, हा उद्देश त्याचा आहे. ते आपला आयडिया नाही त्याच्याबद्दल. तर त्या ठिकाणी पण ओ एन जी सी आणि जे एन पी टीमध्ये आपण ब्लॅक ब्लॅकआउट करणार आहोत. त्या ठिकाणी ब्लॅकआउट होणार आहे. ब्लॅकआउट फक्त पाच मिनिटासाठीच आहे आणि त्या नागरिकांनी कुठल्याही घाबरायचं नाही, बळी पडायचं नाही अफवांना, असं मी प्रशासनातर्फे आवाहन करतोय नागरिकांना. प्रशासन आले असतील म्हणजे माझ्यापर्यंत त्या पोहोचतील.